एकच आहे की साहेबांचा वाढदिवस म्हणल्यानंतर ते एका परिवारातले आणि सर्व एका परिवारातले असल्या राजकीय मतभेद असू शकतात, पण शेवट माणसाला एकमेकाबद्दल आत्मीयता, प्रेम हे असतंच.
सुनील तटकरे, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे नेते देखील आलेले आहेत.
सर्व येणारे, सर्व एका परिवारात राजकारण काही कालखंड एकत्र केले, त्यामुळे एकमेकाबद्दल अटॅचमेंट, एकमेकाबद्दल प्रेम हे असतंच.
तुम्हाला एक
राजकारण
दुरावा मिटतोय का तो?
कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे परत हे एकत्र यावं परत?
दुरावा मिटतो आहे का? दुरावा मिटतोय का?
शेवट हे सर्व अधिकार हे नेते मंडळींना असतात. मी या पक्षातला एक छोटासा घटक असल्यामुळे मी या गोष्टीवर भाष्य करत
पण घटक म्हणून तुम्हाला वाटतं परत हे एकत्र यावेत दोघं?
साहजिकच आहे, प्रत्येकाला वाटतंच ना, प्रत्येकाला वाटतं का परिवार एकत्र पाहिजे, हे साहजिकच ही भावना प्रत्येकात असू शकते ना.
पण साहेब, एक राजकीय दृष्टिकोनातून पाहावं का या भेटीकडे की फक्त कौटुंबिक दृष्टिकोनाकडून पाहावं?
हा, आता मी आत्ता चालू, मला तर हा विषय माहिती पण नाही, ती माहिती घेऊन सांगतो.